पाचशे ब्रास अवैध वाळूसाठा जप्त. सिंदखेड राजा येथे वाळूसाठा विरोधात कारवाई करण्यात आली आहे. यात तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी कारवाई करत पाचशे ब्रास अवैध वाळूचा साठा जप्त केला. जप्त केलेला वाळूसाठा त्याच ठिकाणी लिलाव केला. ही कार्यवाही अभिनंदनीय असून अशाच प्रकारच्या कारवाई इतरही ठिकाणी करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिले आहे. सिंदखेड राजा उपविभागीय अधिकारी संजय खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. त्यानंतर मेहकरचे उपविभागीय अधिकारी राजेंद्र जोगी यांनी या मोहिमेत सहभाग घेतला. तसेच कारवाईत पाचशे ब्रासचा वाळूसाठा जप्त करण्याची कारवाई ही आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई आहे. जप्त करण्यात आलेला वाळूसाठा त्याच दिवशी जागेवर लिलाव करून संबंधितांना देण्यात आला.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.